नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. कृपया सर्वप्रथम आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र आरोप. आज सुनेत्राताई अजित पवार म्हणजेच अजितदादांच्या पत्नी, महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री महिला, कराडला यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं, त्या नतमस्तक झाले. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर गेलेले आहेत. या अगोदर एक दिवस त्या ठिकाणी अजितदादा जाऊन बसले होते, आपल्याला आठवत असेल. प्रायश्चित्त करण्यासाठी ते त्या कराडला गेले होते. कशासाठी आपल्याला माहित आहे? ते असं चुकून दादाने म्हटले होते, पाणी नाही तलावांमध्ये, त्या ठिकाणी मी काय मुतू का त्या तलावांमध्ये? आणि मग मोठा पत्रकारांनी किंवा मीडियाने त्या ठिकाणी गजब केला आणि त्यांना प्रायश्चित्त म्हणून राजीनामा देऊन त्या ठिकाणी बसावं लागलं होतं. त्या ठिकाणी आज त्या गेलेल्या आहेत. मग 28 तारीख ते आज 2 तारीख, 28, 29, 30, 31, 1 आणि 2, 5-6 दिवस झाले मित्रांनो. या 6 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासात अशा प्रकारची खळबळ झाली नव्हती, ती या काही दिवसात झालेली आहे. आणि एक मोठ्या घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत. आता घडामोडी कशा? महाराष्ट्रामध्ये आज दोनच ब्रँडची चर्चा इलेक्ट्रॉनिक किंवा प्रिंट मीडियाने चालवली होती, ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड. म्हणजे जे संपलेले ब्रँड आहेत त्या ब्रँडचा उदे उदे हे पत्रकार मंडळी करत होते. आता आम्ही कधी कधी असा विचार करतो की हे लोक असे का करतात? आता कोणी गोदी मीडिया म्हणतो आणि हे लोक पैसे देतात, पब्लिसिटी करून घेतात. ठीक आहे, ते पैसे देतात, पब्लिसिटी करून घेतात भाजपवाले किंवा हिंदीवाले. मग या ठाकरे आणि पवार ब्रँडच्या मागे ही मीडिया का पळत असते? खरं तर यांना डोक्यावर चढवण्याचं काम या मीडियाने केले. आपण पाहतात तो संजय राऊत उबाठाचा, अक्षरशः सकाळी सकाळी त्याचं थोबाड आपल्याला पाहावं लागतं मित्रांनो. आणि आपण ज्यावेळी चॅनल बदलतो तो दुसऱ्या चॅनल, आज सकाळी आम्ही पाहिलं तो काहीतरी गरळ ओकत होता आणि ती नको ती घाण आपल्याला, म्हणून ते चॅनल आम्ही बदली केलं. TV9चा आणि दुसरं झी टीव्ही लावले त्या ठिकाणी तोच तिथे थोबडा आणि तीच गरळ तो ओकत होता. आणि काहीतरी अशी पुढे सोडून द्यायची, त्याच्यावरती मग या HME पत्रकारांनी भुंकत राहायचं दिवसभर, भो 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 भो. तो इकडून भुंकतोय, तो संजय राऊत असे म्हणाले, ठीक आहे, तुमचा कोण असेल तो संजय राऊत, तुम्ही बसून घ्या त्याला ओरावरती, त्याच्याकडून काय करायचं ते करून घ्या तुम्ही, परंतु लोकांच्या जबरदस्ती ही का चालू आहे मित्रांनो? ठाकरे ब्रँड काय झालं? ठाकरे ब्रँड, अहो ते ठाकरे ब्रँड महानगरपालिका मुंबई सोडून महाराष्ट्र नगरपंचायतच्या निवडणुकात कुठल्या महानगरपालिका प्रचारात गेले नाहीत, तरी ठाकरे ब्रँडचा वर्चस्व, ठाकरे ब्रँड हे करेल, ठाकरे ब्रँड ते करेल. काय केलं शेवटी? गेली मुंबई महानगरपालिका हातची गेली, कारण मराठी माणूसच नाही मुंबईमध्ये राहिला. गेला आता बाहेर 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 करत गावाकडं. ठाकरे ब्रँड घरात बसून सत्ता कशी आणेल? तेच पवार ब्रँडचं झालं मित्रांनो. पवार ब्रँड पवार ब्रँड करत करत पिंपरी चिंचवड असेल, पुणा असेल, अजित पवार आणि राष्ट्रवादी युती देऊन शरद पवारांची युती होऊन देखील त्यांचा दारुण पराभव त्या ठिकाणी झाला. आणि मग आता जे नाट्य घडलं त्यात कारणीभूत होतं अजित पवार यांचा मृत्यू. त्यातही काही लोकांनी पुडी सोडली. त्यावेळी म्हणा 6 लोक होते, मग एक माणूस गेला कुठं, मग ते 2 ड्रायव्हर येणार नव्हते, ते ड्रायव्हर कोणी पाठवले. अशा प्रकारचा आता एक आपण हाडूक चघळणं ज्याला म्हणतो, कुत्रं जसं एखादा हाडूक चघळतं, त्याला माहिती आहे की हाडूक काय आपल्या तुटणार नाही, परंतु तो त्याचा मांस मटणाचा जो वास त्याच्यात असतो तोपर्यंत ते चघळत असतात. अशी मीडियाची गत झालेली आहे. आता उलट्या सुलट्या आता युट्यूब चॅनल काय आपण पाहतो, काही बातम्या काही बरळत असतात आणि त्या बातम्यांना लाखोने व्ह्यू येतात. परंतु सच्ची आम्ही काही गोष्टी खरं सांगतो, आमचे चॅनल कोणी पाहत नाहीत का, खरं बोललेल्या लोकांना पटत नाही. अशा उडत्या बातम्या उडत्या पंजाब सारख्या ज्या असतात त्या लोकांना आवडतात. असो, हा झाला मीडियाचा एक भाग. पुन्हा आपण येऊ पवार ब्रँड हे शरद पवारांच्या मुलीला म्हणजे सुप्रिया सुळेला शह देण्यासाठी हा शपथविधी झाला का, शरद पवारांना शह देण्यासाठी हा शपथविधी झाला का, अशा प्रकारच्या अनेक शंका कुशंका आज चर्चेल्या जात आहेत. परंतु खरं कारण आहे की शरद पवारांच्या हाती राष्ट्रवादीची सत्ता, राष्ट्रवादीची पॉवर, राष्ट्रवादीची दोरी, राष्ट्रवादीचे व्यसन जाऊ नये म्हणून या राष्ट्रवादीतील जे पुढारी आहेत, तटकरे असतील अध्यक्ष, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, तो कोण तो मुंडे वगैरे यांनी हे केलेलं आहे. त्यांना माहिती होतं की आज ज्यावेळी शरद पवार किंवा त्यांचे जे जयंत पाटील म्हणत आहेत आम्ही 12 फेब्रुवारीला एकत्र बसून विलिनीकरण करणार होतो, आणि तिकडे शशिकांत शिंदे देखील हे म्हणतात, जयंत पाटील म्हणतात आमच्या अनेक मिटिंग अजितदादाच्या आमच्या झाल्या, परंतु शरद पवार आता वय झालं म्हणा किंवा काहीतरी एक त्यांना जे आत्मविश्वास पूर्वीसारखा आहे तो म्हणा, ते सांगतात मला काय माहित नव्हतं, जयंत पाटील आणि अजित बोलत होते, मला काय त्याच्यातलं माहिती नव्हतं. कधी म्हणतात आमचं ठरलं होतं, अजितचं येण्याची इच्छा होती, परंतु त्यावेळी मित्रांनो ज्यावेळी विलिनीकरण अजितदादांना देखील अपेक्षित होतं त्यांना, परंतु शेवटी ते आज एनडीएचा महाभाग आहे. मग अजित पवारांची राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मर्ज होणार होती, शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मर्ज होणार होती, विलीन होणार होती. याचं उत्तर आजही कोणी देत नाही. पण त्यावेळी असं ठरलेलं दिसतं की अजित पवार हेच राष्ट्रीय अध्यक्ष असतील, सुप्रिया सुळे आणि सगळे आमदार खासदार या राष्ट्रवादीमध्ये एक होतील, अजित पवार त्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष राहतील, सुप्रिया सुळे कार्याध्यक्ष राहतील, अजित पवार महाराष्ट्राचं राजकारण पाहतील, सुप्रिया सुळे दिल्लीत केंद्रीय मंत्री होऊन दिल्लीला जातील आणि शरद पवार अल्ला अल्ला करत आपले घरात बसतील किंवा प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते त्या ठिकाणी काम करतील किंवा एखादा राज्यपाल वगैरे करून त्यांना त्यांची म्हातारपणाची सोय करून दिली जाईल, असं ते ठरलेलं होतं, असं त्यांच्या बोलण्यावरच सगळ्यांचे दिसतं. परंतु अजित पवारांचा ज्यावेळी अपघाती मृत्यू झाला त्यावेळी सगळी समीकरणं बदली झाली. कारण अजित पवार अध्यक्ष असतानाचे जे विलीकरण होतं त्यावेळी जे अजित पवारांचे आमदार खासदार आहेत, मंत्री आहेत, नेते आहेत, यांना योग्य ते न्याय मिळाला असता. अजित पवारांनी त्यांना वाऱ्यावर सोडलं नसतं. परंतु आज जर शरद पवार त्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष होणं हेच अपेक्षित होतं, कारण दुसरा त्या योग्य व्यक्ती अजित दादांनंतर त्या घराण्यात नाही किंवा पक्षात नाही. म्हणजे शरद पवारांच्याच बरोबर सुप्रिया सुळेंनी तो कारभार चालवला असता आणि जे अजित पवारांचे जे आता नेते आहेत प्रफुल्ल पटेल किंवा हे सगळे, यांना दुय्यम वागणूक दिली असती नव्हे, त्यांच्या बदला बराबर बदला शरद पवारांनी घेतला असता. चुन चुन के ज्याला बदला म्हणतो असा बदला शरद पवारांनी घेतला असता. आणि याची चाहूल त्यांना त्या अंत्यविधीचा जो कार्यक्रम सगळा होता त्याचं नियोजन होतं, ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे त्या ठिकाणी मिरवत होत्या, कोणाला हात धरून कुठे बसवत होत्या, कोणाला गाईडलाईन करत होत्या, कोणाला आदेश देत होत्या, त्या सुनेत्रा वहिनीला कुठे पकडून नेऊन बसवत होत्या आणि असं दिसत होते की आता सगळा हा कारभार सुप्रिया सुळे पाहणार आहे. आणि त्याच वेळी मित्रांनो, जेव्हा आता बाजूला केलं गेलं सगळे तटकरे, भुजबळ वगैरे हे आपले एका कोपऱ्यात बसून ही मजा पाहत होते. प्रफुल्ल पटेल नाही म्हणता ते त्या ठिकाणी मिरवत होते. परंतु त्याच वेळी या लोकांच्या लक्षात आलं, जर राष्ट्रवादीची सत्ता, राष्ट्रवादीची पॉवर शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या हातात गेली तर आपल्याला हळूहळू करून बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, आपल्या सत्तेत हे सहभागी होतील आणि आपल्याला बेदखल केलं जाईल. म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. तर कोणी म्हणतात त्यांचा तो कोणी मार्गदर्शक करणार आहे मीडियावाला कोण, तो त्यांनी ते सांगितलं असेल सुप्रियाताईंना, असू शकतं. परंतु कितीही केलं तरी गटनेता केलं ते आमदार आणि त्यांच्या या जे पदाधिकारी आहेत मोठे त्यांनी केलेलं आहे. मग त्यांना तो ज्यावेळेस समोर आपल्याला खड्डा दिसत होता. त्यामुळेच त्यांनी हा पर्याय निवडला असेल मित्रांनो. आणि मग सुनेत्राताईंना देखील त्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांचं पुढचं भवितव्य त्यांना दिसत होतं. कारण हेच शरद पवार ज्यावेळी सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार उभ्या होत्या त्यावेळेस म्हटले होते की बाहेरची पवार आहे. म्हणजे त्यावेळेस त्या माऊलीला काय वाटलं असेल मित्रांनो, की इतकं 40 वर्ष मी या ते घराण्यात आली, त्या ठिकाणी आज मुलं झाली, आज त्यांच्या सुना आलेल्या आहेत आणि शरद पवार म्हणतात ही बाहेरची पवार आहे. केवळ आणि केवळ आपल्या मुलीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ इतक्या खालच्या पातळीवर जाऊन पवार बोलले. ती धक, तो द्वेषाचं राजकारण त्या माऊलीच्या डोळ्यात नसेल मित्रांनो. त्यांना देखील त्यांच्या नेत्यांचं म्हणणं पटलं असेल की कशा प्रकारे आपल्याला राष्ट्रवादीतून बेदखल केलं जाईल आणि आपल्यावरती यांचा दबाव येईल, म्हणून त्यांनी ती चाल खेळली आणि त्यांच्या दृष्टीने ती योग्य होती मित्रांनो. मग आता पवारांचे काही पंटर असतील लोकसत्तेतले जे कुबेर आहेत किंवा राजदीप किंवा इतर जे चॅनल आहेत, काही मेडे आहेत, त्यांनी मात्र ते त्यांचं जे बाजू आहे ती मांडली. संजय राऊत असेल किंवा असे जे की नाही नाही ही गर्दी केली, त्यांनी 13 दिवस थांबायला पाहिजे होतं. 13 दिवस थांबल्यानंतर यांचाच तेरावा झाला असता मित्रांनो. यांना राजकारणातून बाजूला करण्याचं काम शरद पवारांनी केलं असतं आणि शरद पवारांच्याच तालमीत तयार झालेले तटकरे आणि प्रफुल्ल पटेल आहेत. शरद पवारांची तिरकी चाल त्यांना संपूर्ण माहिती होती. त्यांना माहिती होतं आता जर आपण थांबलो तर कायमच्या थांबून जाऊ, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. कोणी काही म्हणो, एकदा माणूस गेला की तो परत येत नाही. परंतु त्याच्यानंतर जे दुष्परिणाम या राष्ट्रवादीवर होणार होते, त्यांच्या आमदार खासदारांवर, मंत्र्यांवर होणार होते, ते त्यांना भविष्य पुढे दिसत होतं, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. आणि आता आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो, आता यापुढे राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार नाही. आणि पुढे देखील जाऊन सांगतो, शरद पवारांनंतर ती राष्ट्रवादी राहणार नाही. त्यातली जे पंटर आहेत ते आज तारेवरती आहेत, आमदार खासदार, ते एकतर कोणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जातील किंवा कोणी भाजपमध्ये जातील, कोणी शिवसेनेमध्ये जातील आणि अशा प्रकारे पुन्हा एकच राष्ट्रवादी या ठिकाणी शिल्लक राहील. आणि राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची युतीच या ठिकाणी कारभार म्हणजे 29 सालापर्यंत तरी करेल, हे चित्र स्पष्ट आहे. आता कोणी काही म्हणो, घाई केली, गडबड केली, काही म्हणो, परंतु पवारांची जी राजकारण आहे ते जे जे ओळखतात जवळून त्यांना माहित होतं अभि नाही तो कभी नाही. आता गडबड केली नाही तर आपल्याला कायमचं संपवलं जाईल. या एका आणि एकाच उद्देशाने यांना उपमुख्यमंत्री करण्याची गडबड केली गेली, ती त्यांच्या दृष्टीने योग्य आहे मित्रांनो. आज तूर्त इतकेच आपण या ठिकाणी सांगू इच्छितो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.